नमस्कार मित्रांनो, दररोज एक रोप लागवड या चळवळीचा आज अखंड 1433व्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावर आपण लावत आहोत जंगली बदाम. एक अद्भुत, वैशिष्ट्यपूर्ण आणि जैवविविधतेसाठी खूप मोठा आधार असलेला वृक्ष. वैज्ञानिक नाव Sterculia foetida. दिसायला शांत पण पर्यावरणाला देणारी ताकद अपार. या झाडाची मोठी पंख्यासारखी पानं पक्ष्यांसाठी नैसर्गिक घरं बनवतात. अनेक पक्षी, चिमण्या, खारी यांना यात सुरक्षित आसरा मिळतो. त्यांच्या बियापासून मिळणारे तेल जुन्या काळी जखमा, सूज आणि सांधेदुखी कमी करण्यासाठी वापरले जायचे. पचनासाठी याचे काढे फार उपयोग मानले जातात. या झाडाची एक मोठी खासियत म्हणजे प्रचंड उंच वाढूनसुद्धा याच्या मुळांनी माती मजबूत होते, जमिनीची धूप थांबवते आणि स्थानिक जैवविविधतेला नवी शक्ती देते. आज आपण लावत असलेले हे रोप उद्या शेकडो जीवांना सावली देईल, घर देईल आणि पर्यावरणाला नवा श्वास देईल. दररोज एक रोप निसर्गासाठी, भविष्यासाठी, आजही, उद्याही, रोजही.